बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
नमस्कार मित्रांनो, हे आले आहेत बीड जिल्हा परिषदचे शिवसाहेब यांची पाटोदा येथे बैठक आज होती आणि आपण पाहू शकतात ही हो ह्या ज्या नवीन बिल्डिंगमध्ये झाली त्यामध्ये ही अशी घाण पडून आहे. स्वच्छतेचा अभाव जिल्हा परिषद शिवसाहेबाला दिसेल का, अशी परिस्थिती पाटोदा पंचायत समितीमध्ये पाहायला मिळत आहे. ही पाहू शकतात पाटोदा पंचायत समितीची इमारत आणि ह्याच इमारतीमध्ये शिवसाहेबाची बैठक चालू आहे. नमस्कार मित्रांनो, हे आले आहेत बीड जिल्हा परिषदचे शिवसाहेब यांची पाटोदा येथे बैठक आज होती आणि आपण पाहू शकतात ही हो ह्या ज्या नवीन बिल्डिंगमध्ये झाली त्यामध्ये ही अशी घाण पडून आहे. स्वच्छतेचा अभाव जिल्हा परिषद शिवसाहेबाला दिसेल का, अशी परिस्थिती पाटोदा पंचायत समितीमध्ये पाहायला मिळत आहे. ही पाहू शकतात पाटोदा पंचायत समितीची इमारत आणि ह्याच इमारतीमध्ये शिवसाहेबाची बैठक चालू आहे.